अमेरिकेबरोबर करण्यात आलेला टेरिफ करार हा भारतीय शेती आणि भारतीय पशुपालकांना उद्ध्वस्त करणारा करार आहे. या करारान्वये शून्य टक्क्यांनी अमेरिकेचा शेतीमाल हा भारतीय बाजारपेठेमध्ये येणार हे आता उघड झालेलं आहे. चीन आणि america याच्यामध्ये जे टेरिफ वॉर सुरू होतं त्या अंतर्गत अमेरिकेचं सोयाबीन चीनमध्ये घेण्यास नकार देण्यात आला आणि वेगळ्या प्रकारचे खरेदीदार हे शोधून त्या ठिकाणावरून चीनने सोयाबीन आयात करण्याची भूमिका घेतली. त्याचा परिणाम म्हणून जीएम प्रकारचं असणारं प्रचंड उत्पादन जे अमेरिकेमध्ये सोयाबीनचं आहे त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न अमेरिकेसमोर होता. या कराराने त्यांनी तो सोडवलेला आहे आणि ते सोयाबीन सोयापेंड जर त्याच्यामुळे भारतात आलं ज्याच्यावर शून्य टक्के आयात कर आपल्याला लावता येणार आहे हे भारताच्या सरकारने मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे आत्ता जे दर मिळत आहेत ते सुद्धा मिळणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं कंबरडं मोडणार आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये अगोदरच मोठ्या प्रमाणामध्ये काप दूध आणि दुग्ध पदार्थ यांचं एक्सेस उत्पादन होतं, त्याच्यामुळे त्याचे बाजारभाव आपल्याला पावडर आणि बटर याचे आंतरराष्ट्रीय भाव काय आहेत यानुसार ठरवावे लागतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी बाजारभाव वाढले की दूध उत्पादकांना मोठ्या प्रमाणात त्याची किंमत चुकवावी लागते. आपण अगदी सतरा अठरा रुपये प्रति लिटर पर्यंत दूध त्याचे दर पडलेले आपण पाहिलेले आहेत, तो आंतरराष्ट्रीय भावाचा परिणाम असतो. या करारामुळे अमेरिकेचं दूध आणि अमेरिकेचे दुग्ध पदार्थ हे जर खुल्या पद्धतीनं भारतीय बाजारपेठेमध्ये आले तर विशेषतः महाराष्ट्रामध्ये जिथे एक्सेस मिल्क प्रोडक्शन होतं त्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं त्याच्यामुळे मोडणार आहे आणि त्यामुळे मोठा तोटा हा पशुपालकांना आणि दूध व्यवसायाला भोगावा लागणार आहे. तिसरी बाब जी आहे, आपलं महत्वाचं पीक असणारं कापूस, ज्याच्यावर अगोदरच टेक्स्टाईल इंडस्ट्रीनं जो दबाव टाकला त्याचा परिणाम म्हणून त्याचे भाव पाडण्यात आलेले होते, वेगवेगळ्या प्रकारचे निर्यात कर लादण्यात आलेले होते आणि स्टॉक करण्यावर सुद्धा वेळोवेळी बंधनं लादण्यात आलेली होती. आता जर कापूस अशा प्रकारे निर्यात मुक्त करण्यात आला तर त्याच्यातून आयात मुक्त करण्यात आला तर त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा किंमत मोजावी लागणार आहे. महाराष्ट्रातले तीनही हे मोठी पिकं ही त्याच्यामुळे संकटात येणार आहे. इतर शेतीमाल सुद्धा मोठ्या प्रमाणात आयात होईल आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागेल. अमेरिकेच्या कृषी मंत्री ब्रुक रॉलेन्स सांगतात की ह्या करारामुळे ग्रामीण अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा येईल आणि तिथली अर्थव्यवस्था त्याच्यामध्ये जी तूट व्यापारामध्ये भारतीय अमेरिकेमध्ये होती तर ती अमेरिकेची तूट भरून निघेल. याचा सरळ अर्थ आहे की अमेरिकेच्या ग्रामीण भागात पैसा येणार असेल तर भारताच्या ग्रामीण भागातून आणि कृषी व्यवस्थेतून तो पैसा तिकडे जाणार आहे. त्याचं स्वागत अमेरिकेमध्ये होतंय. शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय असं अमेरिकेत सांगितलं जात आहे. त्याचा सरळ अर्थ आहे की हा सबंध करार हा भारताची शेती, भारताची ग्रामीण अर्थव्यवस्था आणखी तोट्यामध्ये घालणार आहे. मोठं संकट भारतावर येऊ घातलेलं आहे.